स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या परत नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे एकोणतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आजची ताजी कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जाणून घेऊया कांदा बाजार भाव. पहिलं मार्केट आहे आपलं कोल्हापूर येथे एकवीसशे रुपयाचा भाव भेटला मित्रांनो. दुसरं मार्केट आहे आपलं मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे दोन हजार रुपये क्विंटलनी कांदा गेला. दौंड केडगाव येथे एकवीसशे रुपये क्विंटलचा भाव भेटला. शिरूर कांदा मार्केट येथे एकवीसशे रुपये क्विंटलचा भाव भेटला. सातारा येथे दोन हजार रुपये क्विंटलचा भाव भेटला. राहता येथे एकवीसशे रुपये क्विंटलनी कांदा गेला आहे. जुन्नर आळे फाटा येथे दोन हजार रुपये क्विंटलचा भाव भेटला. फलटण येथे हायब्रिड कांदा दोन हजार रुपये क्विंटल. सोलापूर लाल कांद्याला चोवीसशे रुपये क्विंटलचा भाव भेटताना दिसत आहे. हिंगणा येथे लाल कांद्याला तीन हजार रुपये. सांगली फळे भाजीपाला मार्केट येथे लोकल कांद्याला दोन हजार रुपयाचा भाव भेटला. पुणे पिंपरी लोकल कांद्याला दोन हजार रुपये क्विंटलचा भाव भेटला. वडगाव पेठ येथे लोकल कांदा दोन हजार रुपये क्विंटल. इस्लामपूर एकवीसशे रुपये प्रति क्विंटल. कामठी येथे लोकल कांद्याला दोन हजार तीस रुपये भाव भेटला. सोलापूर पांढऱ्या कांद्याला साडेतीन हजार रुपये क्विंटलचा भाव भेटताना दिसत आहे. नागपूर येथे पांढऱ्या कांद्याला दोन हजार रुपये क्विंटलचा भाव भेटताना दिसत आहे. कळवण येथे उन्हाळी कांदा दोन हजार पन्नास रुपये. संगमनेर येथे उन्हाळी कांदा एकवीसशे रुपये प्रति क्विंटल. पिंपळगाव बसवंत येथे एकवीसशे रुपये प्रति क्विंटल. चॅनल सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.